त्याबद्दल मनापासून तुमचं आमच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनापासून आभार. त्यांचं टाळ्या वाजून सगळ्यांनी जोरात स्वागत करायचंय. अशी सेवा इथून पुढच्या काळात आमच्याकडनं होलम राजाची गरज जाऊ ही होलम राजाच्या आणि खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला आमच्या सगळ्या समस्त ग्रामस्थ आणि यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने होलम राजाचे असलेले काटे साहेब हे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतील.
नाही काय?
मंदिर पूर्ण झालं पहिल्यांदा.
खंडोबाची राजधानी जेजुरी आणि जेजुरीचा मान संगमनेरच्या होलम राजाला आहे. आणि पूर्वीच्या काळी जे जे भक्त होलम राजाबरोबर होते त्या सर्व भक्तांना प्रसादिक काठीचा मान दिलेला आहे. तुमचं आळेगाव इतकं भाग्यवान आहे का या आळेगावामध्ये भुजबळ शिंदे या माळी समाजाचं एक काठी आणि पालखी, दुसरी आगरमाळ्यामधील कुराडे आणि गुंजाळ कंपनी यांची एक काठी, एक पालखी, अशी प्रसादी काठी अशी परंपरा आहे. तर बऱ्याचशा वेळा बोलून बोलून आणि माझी इच्छा होती का भुजबळ आणि शिंदे कंपनीना पालखी करावा, खंडेराव पालखीमध्ये गेला पाहिजे. आणि खंडोबाला बसायला आसन मिळाल्यानंतर त्या खंडोबाने खालची माळी आळी या सर्व भाविकांना एक प्रेरणा दिली आणि या सगळ्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी खालची माळी आळी यांच्या वतीनं खंडोबा देवस्थान उभं राहिलं. आणि या ठिकाणी काठी पालखी येते, ती कुठे येते? जिथं खंडेरावचं मंदिर असेल तिथे. माझी इच्छा होती की भुजबळांनी शिंदेनी एक खंडोबाचं मंदिर बांधावं, तसंच कुऱ्हाडे पाटील आणि आगरमाळा ते मानाचे त्यांनी एक पालखी करावा, त्यांनी सुद्धा त्यांच्या गावामध्ये खंडोबाचं मंदिर बांधलं पाहिजे. पण वर्षातून एकदाच न जाता दररोज आपल्या हातून खंडोबा देवाची सेवा घडली पाहिजे. तर मी आमच्या देवस्थानच्या वतीनं या मंदिराला सर्व खालची माळी आळी या यांचं हार्दिक स्वागत करतो आणि जास्तीत जास्त खालची माळी आळी या सर्व लोकांनी खंडोबा देवाची भरपूर सेवा करावी आणि हार्दिक शुभेच्छा देतो त्यांच्या कार्याला. येळकोट येळकोट जय मल्हार.
अजून अजून एक आपल्याला विनंती, आपण परतीच्या प्रवासात येत असतो, आळे फाट्याला कुठे थांबतो, परंतु आता मंदिर झालेलं आहे. आम्हाला आमची सेवा, तुमची सेवा करायची संधी द्या आणि या ठिकाणी येऊन मुक्कामी या किंवा कसं या, आम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा करू अशी खंडेरायाच्या मी प्रार्थना करतो, विनंती तुम्हाला करतो.
कसं आहे, ज्यावेळेस पहिला मान असतो त्या दिवशी सगळा देवदेव उरकून तिथून लवकर निघाल्यानंतर आम्ही इथे येऊ शकतो. पण जर दुसरा मान असला मग आता आमचा देवदेव झाला पाहिजे ना. येणार ना चालू वर्षी चालू काय होतं, तुम्ही पण थोडंसं आम्हाला समजून घेतलं बरं, बरोबर आहे का? काय होतं, दुसऱ्या दिवशी एवढा प्रवास होत नाही, बरोबर आहे का? चला
अध्यक्ष आदरणीय उदयबाजी भटकर या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने काकी महाराज यांचा सर्व सहकार्याचा सन्मान झालेला आहे.
ए, जाऊ दे.
या ठिकाणी आज यानिमित्त.
आपल्या आळेगावामध्ये अतिशय अगदी उत्साहामध्ये सर्व भाविकांनी दर्शन घेऊन यात्रेचं स्वरूप या निमित्ताने झालेलं आहे. आपला या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टचं मंदिर पहिल्यांदा स्थापन झालं आणि पहिल्यांदा होलम राजाचं आगमन या मंदिरामध्ये झालं. त्याबद्दल होलम राजाचे जे काही काटकरी मंडळी असतील, सर्व संस्थांचे पदाधिकारी, विश्वस्त मंडळी असतील, त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आता मी सांगितल्याप्रमाणे परतीच्या प्रवासात देखील आपण या ठिकाणी यावा आणि आमच्याकडून आपली सेवा करून घ्यावा अशा पद्धतीनं मी आपल्याला आवाहन करतो. आणि सालाबाद प्रमाणे इथून पुढे दरवर्षी या ठिकाणी यात्रेचं पूर्ण झाल्यानंतर, मारुती मंदिराची आरती संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी काठी आणि पालखी आपली येत जावं अशा प्रकारचे मी भावना व्यक्त करतो. येळकोट येळकोट सदानंदाचा. धन्यवाद.
इथं फक्त हात लाव, पुढं पुढं पुढं, इथं हात लाव.
निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. असे तुझे राजराणी दयाची सती म्हाळसा पट्टराणी कदाची असा थोर मार्तंड राणा मल्हारी सदा वंदितो देवा भक्ती मार्तंड क्षेत्री जावे कर्म धर्म सुखात घ्यावे.
मल्हारी मार्तंड दर्शन दिले देवावे, कार्य सदा सुखे रमावे, सप्तऋषी करता वारे उग्र मार्तंड कोपतो, मधी मल्लासी मारुणी सप्तऋषीची तारुणी, भक्ता घरी प्रगट होतो ज्याचा सखा शिव मल्हारी. विश्व दयावर कृपा करी तिन्ही लोकी नाव जात जेजुरी ओ गाव, संकटी घेतो धाव नाव त्याच खंडेराव. जेजुरीचा मल्हारी तू जेजुरीचा मल्हारी, जीवन तुझ उद्धारी, देवा भक्तांचं जीवन तुझ उद्धारी, तूच आहे भक्ताच्या जीवा बाबा रे. अरे मला द्यावार माझ्या मला द्यावार, देव साऱ्यांना सुखी देव केली गरजना देवाची, खंडेरायाच्या नामाची काठी आली राजाची, गर्दी झाली भंडाराची, उजवा मानव राजाला, उजवा मानव राजाला, उजवा राजा राज्य करी, जय गुरुच्या खंडोबाचा उलम राजा राज्य करी, जय गुरुच्या खंडोबाचा. अरे मल्हारी मार्तंड मल्हार, मल्हारी मार्तंड मल्हार, भक्तांनी आपली सेवा केली मान्य करून दिली. काही दुःख मात्र असेल भगवान क्षमा मार्तंड देवा. या सर्व भक्तांची मनोकामना पूर्ण कर देवा. या सर्व भक्तांचं सगळं शंकर शिवमल्हार देवा. या सर्व भक्तांचं आहे रक्षा मागितली शिवमल्हार मार्तंड देवा. सेवा कसावाचे जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात होलम राजाची मंदिराला म्हणून नामाक्षर माझे सहसा देवा घालावी करा गुरुची छाया मला दादाच्या मला दादाच्या पायाजवळ शिव मल्हार मल्हार उच्चार करी या गुरुनामाचा घडोघडी नाम घेता उदार भजन करा शिव मार्तंडाचे रोया शिवशंकर लवकरासाठी महाजीवान धर्मावतार मार्तंड मोर श्री आनंदाचा योग होलम राजा की जय, रघुराम महाराज की जय, म्हाळसा महाराज की जय, खंडेराव महाराज की जय. बोल आनंदाचा योग मार्तंड भोलेनाथाचे चांगले आंबावायचा भगवती मध्ये
जय
जय देव जय देव.